वाढदिवशी शेतकरी नेते रविकांत तुपकर बसले घरासमोर कुटुंबियांसमवेत उपोषणाला. आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा वाढदिवस. मात्र वाढदिवसाला कुठलाही कार्यक्रम किंवा सत्कार न स्वीकारता ते स्वतः आपल्या कुटुंबियांसमवेत आपल्या निवासस्थानासमोरच एकदिवसीय उपवास आंदोलनाला बसले आहेत. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की देशातील परिस्थिती सध्या अस्थिर असून भारत पाक युद्धाच्या उंबरठ्यावर आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. दररोज देशात 10 शेतकरी आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. त्यामुळे वाढदिवस इव्हेंट म्हणून साजरा न करता आज शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन मी माझ्याच निवासस्थानासमोर कुटुंबियांसमवेत दिवसभर उपवास करणार आहे. आता तरी सरकारनं शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात असं आवाहन रविकांत तुपकर यांनी केलंय.
हो, आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवशी आपण अन्नत्याग आंदोलन करतात, काय नेमकं प्रमुख मागणी?
नाही, अनेक नेते मंडळी वाढदिवसाच्या दिवशी स्वतःच्या पैशानं फ्लेक्स लावतात, मोठमोठे इव्हेंट करतात, लाखो रुपयाची उधळपट्टी करतात आणि स्वतः स्वतःचा वाढदिवस घरच्या खर्चानं साजरा करतात. मी आयुष्यात कधी वाढदिवस साजरा करत नाही, जन्मदिवस साजरा करणं माझ्या तत्वात नाही. अहो, शेतकरी आज मरतोय, 10 शेतकरी रोज आत्महत्या करतात, आम्ही मरणाच्या दारात आहोत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमुक्ती द्यायला सरकार तयार नाही, पीक विम्याचे पैसे अजून अनेक शेतकऱ्यांना मिळायचे बाकी आहेत आणि शेतमजूर सुद्धा अडचणीत सापडलेला आहे. पाकिस्तानचे दहशतवादी येऊन आमच्या जवानांना मारतायत, आमच्या पर्यटकांना मारतायत. अशा परिस्थितीमध्ये वाढदिवसाचे सोहळे करणं काही माझ्या मनाला पटत नाही. सध्या परिस्थिती अत्यंत वाईट आहे खेड्यापाड्यामध्ये, त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं पीक कर्ज मिळालं पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची. सोयाबीन कापसाला 3000 रुपये प्रति क्विंटल भाव फरक मिळाला पाहिजे. त्याचबरोबरीनं आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि जवानांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सकाळी 9 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत मी माझ्या कुटुंबासहित उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. हा ट्रेलर आहे आंदोलनाचा. इथून पुढचं आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये वनवा वनवा पेटेल आंदोलनाचा, अशा पद्धतीचं सरकारला सळोका पळो करून सोडणारं आंदोलन असेल. राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल अशा पद्धतीनं आम्ही महाराष्ट्रभर आता फिरणार आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृती झाली, एक भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आंदोलन या राज्यामध्ये आम्ही उभं करणार आहे.
राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले काय?
एका बाजूला सरकार आम्हाला मारतंय आणि दुसऱ्या बाजूला निसर्गही आमच्यावर कोपलेला आहे. अशा अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं आमचं फळबागा उद्ध्वस्त झाल्या, आमची पिकं जमीनदोस्त झाली, हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गानं ओढून घेतला. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम राजाचं असतं, म्हणजे सरकारचं असतं.
लेकराचं काही दुखलं तर मायबापाने त्याला दवाखान्यात न्यायचं, त्याच्यावर उपचार करायचे असतात, काळजी घ्यायची असते. आज आमच्या गावगाड्यातला शेतकरी अडचणीत आहे. सरकार हे आमचं मायबाप आहे, या सरकारनं आम्हाला मदत केली पाहिजे अशी आमची भावना आहे. आणि नुकसान भरपाई 8 दिवसाच्या आत पंचनामे करून सरसकट शेतकऱ्याच्या खात्यावर 100% नुकसान भरपाई द्या अशी आमची मागणी या निमित्तानं आहे. आजचं उपोषण, आजचा उपवास हा एक संवेदना, आमच्या मनामध्ये जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आणि कृतज्ञता शेतकरी आणि जवानाप्रती व्यक्त करण्यासाठी हे आहे. पण हे आंदोलनच आहे, हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.